हे झाल्यावर.
रेणुताई आपल्यासमोर एक प्रार्थना सादर करत आहे.
हे ईश्वरा का?
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, तथास्तु म्हणतो तथास्तु, तथास्तु, तथास्तु,
तथास्तु, तथास्तु, तथास्तु, तथास्तु. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु श्री नारायण महाराज की जय, सद्गुरु श्री पै महाराज की जय, सर्व संतन की जय. वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी. बजरंग बली की जय. जय सद्गुरु, जय जीवन विद्या, जय जीवन विद्या, जय सद्गुरु. विचार बदला, नशीब बदलेल. जसा तुमचा विचार तसा तुमच्या जीवनाला आकार. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तुमचे भाग्य तुमच्या विचारात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात. जशी क्रिया तशी प्रतिक्रिया. शरीर साक्षात परमेश्वर. अन्नदाता सुखी भव, व्यवस्था दाता सुखी भव. सुंदर विचारांची जोपासना हीच खरी परमेश्वराची उपासना. विठ्ठल विठ्ठल सद्गुरु माझे पै माऊली शारदामाई. कोटी कोटी तुमच्या चरणी. देव.
देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांची भरभराट होऊ दे, देवा यांची भरभराट होऊ दे, देवा यांची भरभराट होऊ दे, देवा यांची मुलं टॉपला जॉब.
अहो, ते केक खाऊ नाही घातला रे मी.
केक नेला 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 बाहेर, नेला बाहेर.
माकमता ही घ्या. नको आता. चला आता बाजू.
बाहेर बाहेर म्हणा आता.
दृष्ट काढा, दृष्ट.
गाणं म्हणायचं आता.
माईक चालू करू. चालू आहे का?
चालू असेल ना? हॅलो.
इकडे नका.
तारीफ करू क्या?
कोणतं म्हणायचं?
हॅलो.
हे चालू करा.
असं
कोणतं गाणं?
संगीता चालू आहे.
तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया, तारीफ करूं रंग सुनहरा,
गाणं मी शोधून काढलं तुम्हाला. मला काही येत नाही.
छान छान.
हा.
शरदशतम जीवेत् शरदशतम जीवेत् शरदशतम.
शंभर वर्ष.